नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपली जी कुलस्वामिनी आहे तिची आपल्याला आठवड्यातून एकदा सेवा करायची आहे. अत्यंत साधी सोपी सरळ ही सेवा आहे आणि ती सेवा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कसे बदल होतात हे तुम्ही बघालच. तुम्ही खूप गोष्टी करून बघितल्या पण तुमच्या जीवनामध्ये काही बदल होत नाही, तुम्हाला सक्सेस मिळत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये कसलीही प्रगती होत नाही, तर ही सेवा तुम्ही आठवड्यातून एकदा करून बघा. कसलेही तुमच्या यातना असोत, कसलेही दुःख असो तुमचे ते दूर होतील. मुलगा मुलगी लग्नाचे झाले पण लग्न जमत नाही, म्हणजे मुले स्थळं तर येतात पण समोरून होकार येत नाही, किंवा किती जरी काबाड कष्ट केले तरी ऑफिसमध्ये प्रगती होत नाही, किती जरी अभ्यास केला तरी अभ्यासामध्ये देखील मुलांची प्रगती होत नाही. तर या सर्वांवरती आपल्याला एक उपाय आहे, तो म्हणजे कुलस्वामिनीची सेवा. कधी कधी खूप गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला समजत नाही. आपण खूप प्रामाणिकपणे वागत असतो, प्रामाणिक प्रयत्न करत असतो, प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, परंतु आपल्याला यश येत नाही, त्याच्यामध्ये सक्सेस मिळत नाही. त्यामागे काय लॉजिक आहे आपल्याला कळत नाही. तर त्यामागे ह्या सर्व गोष्टी असतात की आपले जे पूर्वज असतात किंवा सासू सासरे असतात किंवा आजी सासू सासरे असतात किंवा त्या अगोदरचे पूर्वज असतात, त्यांनी कुलस्वामिनीची सेवा ही व्यवस्थित प्रकारे केलेली नसते, त्याचे फळ आपल्याला भोगावे लागतात. आपण त्यांचे वंशज असतो, त्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचे दोष लागतात आणि त्याचे फळ आपल्याला हे समोर भोगत राहावे लागतात. म्हणजे खूप घरांमध्ये आपण बघतो की त्यांच्यावरती संकट येतात आणि त्या संकटातून ते व्यवस्थितपणे बाहेर देखील पडतात. तर त्यांच्या घरामध्ये कुलस्वामीची सेवा ही अगदी व्यवस्थित घडत असते, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडतात. म्हणजे ते अगदी हसत हसत कुठल्याही संकटांना सामोरे जातात, संकटांना तोड देतात आणि एकदम हसत खेळत त्या संकटातून ते बाहेर येतात. पण काही काही असे असतात की ज्यांच्यावरती एकदा का संकट आलं तर ते पूर्णपणे खचून जातात. तर त्या घरामध्ये त्यांच्या कुलस्वामिनीची सेवा ही व्यवस्थित घडत नाही, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होतात. काही काही जणांच्या बाबतीत असेही होते की एक समस्या सुटली नाही की लगेच दुसरी समस्याही उद्भवते. म्हणजे आपण म्हणतो ना की संकट हे चारी बाजूंनी येते, त्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यामध्ये होते. आणि काही काही वेळेस तर जवळचे मित्र मंडळी, नातेवाईक जे कोणी असेल ते संकटात पाडतात. म्हणजे कुणाला किती जरी मदत केली तर आयत्या वेळी जेव्हा आपल्यावरती संकट येते तेव्हा कुणीही आपल्या सोबत येत नाही, कुणीही आपल्याला मदत करत नाही. तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत करून तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. म्हणजे माझी कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे आणि तिचा वार मंगळवार आहे, तर मी ही मंगळवारी सेवा करते. तर त्याप्रमाणे कुणाची कुलदेवी ही कोल्हापूरची महालक्ष्मी माता असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचा वार हा शुक्रवार आहे, तर तुम्हाला शुक्रवारी देवीची सेवा करायची आहे. आणि त्याचप्रमाणे एक प्रत्येकाची कुलस्वामिनी ही वेगवेगळी असते. तुम्ही तुमच्या कुलाचाराप्रमाणे तुम्ही माहीत करून घ्या की तुमची कुलदेवी कुठली आहे आणि तिचा वार कुठला आहे आणि त्याच वारी तुम्हाला ती सेवा करायची आहे. महाराष्ट्रातल्या लोकांची कुलदेवी ही तुळजाभवानीच आहे, पण कुणाकुणाची वेगळी असू शकते. त्याप्रमाणे तुम्ही माहीत करून तुम्ही त्याप्रमाणे देवीची सेवा करायची आहे आणि तिचा वार माहीत करून त्याच वारी तिची सेवा करायची आहे. तर आपण मंगळवार धरून चालूया की मंगळवारी जर तुम्ही सेवा केली तर मी 11 मंगळवार म्हणेन तुम्हाला, पण तुम्ही 3-4 मंगळवार जरी सेवा केली तर लगेचच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. तर तुम्हाला या सेवेचा अनुभव लगेच तुमचे रखडलेले जे काम आहेत ते पटापट पूर्ण होतील. घरामध्ये काही आजारपण असेल ते दूर होईल. खूप दिवसापूर्वीपासून लांबलेले काम आहेत जे पूर्ण होत नाही, वर्षानुवर्ष झाले पण ते काम पूर्ण होत नाही, त्या सर्व गोष्टी तुमच्या पूर्ण होताना तुम्हाला दिसू लागतील. तर आपण काय करतो, मुलांचे लग्न जवळ आले तर त्यावरती काही उपाय, काही सेवा आहे का ते बघतो. मुलांच्या शिक्षणामध्ये काही अडचण आली त्यावरती काही सेवा उपाय आपण बघतो, किंवा काही दुसऱ्या अडचणी आल्या तर त्यावरती आपण वेगवेगळे उपाय शोधत असतो. परंतु ही जर एक सेवा केली तर तुमच्या ह्या सर्व अडचणी दूर होतील, या सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग सापडेल. तर आता सेवा काय करायची आहे आणि कशी करायची आहे ते बघूया. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची फोटो, टाक किंवा मूर्ती या तिन्हीपैकी कुठलीही एक गोष्ट हवी. म्हणजे जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही खूप छान अभिषेक चांगल्या प्रकारे करू शकता आणि जर का फोटो असेल तर तुम्ही फक्त फोटोला कुंकुमार्चन करायचं आहे. तर देवीची टाक किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि तुमच्याच्यानं शक्य झालं तर तुम्ही पंचामृताने अभिषेक नक्की करा. पाणी आणि पंचामृताने आठवड्यातून एक वेळ तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे माझी कुलस्वामिनी ही तुळजाभवानी आहे, तिचा वार मंगळवार आहे तर मी मंगळवारीच करणार. तुमची कुलस्वामिनी जी आहे आणि तिचा वार जो आहे त्याप्रमाणे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक झाल्याच्या नंतर देवीला तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थानापन्न करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुले अर्पण करायची आहे, अक्षदा अर्पण करायची आहे. अक्षदा यासाठी अर्पण करावे की आपण जे काही काम करतो ते अक्षत राहावं म्हणून तुम्हाला अक्षदा म्हणजेच तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन यासाठी करतो की कुंकुमार्चन केल्यामुळे त्या मूर्तीमधली शक्ती ही जागृत होते आणि ती जागृत झालेली शक्ती ही सदैव आपल्या पाठीशी राहते, त्यामुळे कुंकुमार्चन करावं. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही 5 किंवा 11 वेळेस कुंकुमार्चन करा. तुमच्याच्याने शक्य झालं 108 वेळेस तर तुम्ही 108 वेळेस नक्की कुंकुमार्चन करा किंवा नाहीतर 5 किंवा 11 वेळेस जरी कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. ही सेवा तुम्हाला 11 मंगळवार करायची आहे. म्हणजे तुम्ही दर मंगळवारी करा, तुमच्या 3-4 मंगळवार जरी झाले तर लगेचच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. तर तुम्हाला दर मंगळवारी ही अभिषेकाची सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर का फोटो असेल तर फोटोची पूजा करायची आहे, फोटोला हळदी कुंकू लावायचं आहे, फुले अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही फोटोला अभिषेक आपण करू शकत नाही, त्यामुळे फक्त आपल्याला फोटोला कुंकुमार्चन करायचं आहे. या सर्व सेवा केल्यामुळे कुलदेवीची शक्ती जागृत होते आणि ती शक्ती जशी जशी जागृत होते तसे तसं आपल्याला अनुभव येत जातात. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि कुंकुमार्चन करताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही 5 वेळेस म्हणा, 11 वेळेस म्हणा किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर 108 वेळेस म्हणा. तर अशा प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुळजाभवानीला कुंकुमार्चन करताना सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. असं म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे.
असा मंत्र तुम्हाला 5 वेळेस किंवा 11 वेळेस म्हणायचा आहे. देवीच्या पायापासून सुरुवात करून देवीच्या डोक्यावरती कुंकू हे अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 5 वेळेस किंवा 11 वेळेस करायचं. तर दुसरी गोष्ट म्हणजे त्याशिवाय आपली कुलदेवीची पूजा ही अपूर्णच आहे. तो म्हणजे आपल्याला तांबूलचा प्रसाद देवीला अर्पण करायचा आहे. तर तुमच्याच्याने तांबूलचा प्रसाद हा शक्यतो कुठूनच करावा, पण तुमच्याच्याने जर का शक्य नसेल तर तुम्ही बाहेरून जे आपण विडा आणतो म्हणजे पान आणतो खायचं ते देखील आणू शकता. पण ते पान हे आपल्या जिथे देवपूजेचं सामान मिळते तिथून आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याचं पान बनवायचं आहे म्हणजे विडा बनवायचा आहे कुलदेवीसाठी आणि ते कुलदेवीला कुलस्वामीला अर्पण करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही जी इलायची असते हिरवी इलायची ती टाकायची आहे, केसर टाकायचं आहे. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही महत्त्वाच्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याचे देठ तोडून घ्यायचे आहे, त्यानंतर त्याला काच चुना लावायचा आहे, इलायची टाकायची आहे, केसर टाकायचं आहे आणि आपण ते विड्याचं पान हे त्याची घडी करून त्याला लवंग जी असते त्या लवंगने त्याचं तोंड बंद करायचं आहे आणि तशा प्रकारे आपल्याला देवीला ते अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही भरपूर अजूनही गोष्टी टाकू शकता, तुम्ही गुलकंद टाकू शकता, पण तुम्ही एवढं जे मेन बेसिक जे आहे ते हे एवढं टाकलं तरी सुद्धा चालते. तर अशा प्रकारे तुम्हाला ते दर मंगळवारी देवीला पूजा झाल्याच्या नंतर कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर अर्पण करायचं आहे. तर अर्पण करतावेळी तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, तुमच्या मिस्टरांचं नाव सांगायचं आहे, तुमचं सरनेम सांगायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही कुठल्या कामासाठी हे करताय ते तुम्ही देवीला सांगायचं आहे की माझं व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा घरामध्ये कुणाचा आजारपण आहे त्याला बरं होऊ दे किंवा मुलांची प्रगती होत नाही. या सर्व गोष्टी तुम्ही ज्या गोष्टीसाठी ही सेवा करताय ते तुम्हाला देवीला सांगायचं आहे, देवीला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की मी तुझी सेवा करेन. आणि त्यानुसार तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. पहिल्या मंगळवारी संकल्प घ्यायचा आहे, 11 मंगळवार करणार किंवा 21 मंगळवार करणार, त्यानुसार तुम्ही देवीला सांगायचं आहे की मी एवढ्या दिवस देवी माते तुझी सेवा करणार आहे, माझी इच्छा पूर्ण कर. या प्रकारे तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर तो विडा त्या दिवशी तसाच ठेवायचा आहे जो कुलस्वामिनीला अर्पण केलेला आहे. दुसऱ्या दिवशी तो विडा तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे, म्हणजे घरातल्या कर्ता पुरुषाने आणि महिलेनेच तो खायचा आहे, परंतु मुलांना द्यायचा नाही. आणि कुठलेही म्हणजे तुम्ही आजारी व्यक्तीसाठी जर का संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्या आजारी व्यक्तीला जास्त नाही पण थोडासा प्रसाद म्हणून तुम्ही तो देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. तुमच्या लक्षात येईल की तुमचे रखडलेले कामं असतील, जे काही अडकलेले कामं असतील, लग्नाचं असो, संतान प्राप्ती असो किंवा कुठलीही तुमची इच्छा असो, त्या तुम्हाला पूर्ण होताना दिसतील फक्त एका या सेवेने. आणि ही सेवा अत्यंत साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्ही कुलस्वामिनीची ही सेवा नक्की करा आणि तुमचे अनुभव नंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती मिळू शकेल. धन्यवाद.